काँग्रेसची साथ दहशतवाद्यांबरोबर, काँग्रेस हात पाकिस्तान बरोबर. वैजापूरच्या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा घणाघाती आरोप.
आज बाळासाहेब असते आणि हे काँग्रेसच्या मांडीला लावून बसले असते तर काय केलं असतं बाळासाहेबांनी? ते म्हणाले बोरणारेंना काहीतरी म्हणाले ना उलटा टांगणार म्हणून. अरे बोरणारेला उलटा टांगायला केवढा हलका माणूस आहे, वजनदार माणूस आहे. बाळासाहेबाच्या आणि आनंद दिघे साहेबाच्या विचाराचा माणूस शिपाई आहे. बाळासाहेब असते तर तुमचे कर्तृत्व बघून काँग्रेसला तुमची साथ काँग्रेसला, काँग्रेसची साथ दहशतवाद्यांना आणि काँग्रेसचा हात पाकिस्तान बरोबर, हे सगळं आहे. असं करत असताना बाळासाहेबांनी यांना उलट टांगून खालून मिरचीची धुरी दिली असती, दिली असती की नाही, केलं असतं की नाही? आता मी काय त्या इतिहासात जात नाही. मी सांगतो, लोकसभेत आपण त्यांना त्यांची जागा दाखवली. आपला धनुष्यबाण आणि शिवसेना यांनी लोकसभेत त्यांच्यापेक्षा 2,60,000 मतं जास्ती घेतली. स्ट्राईक रेट आपला वाढला, वोट शेअर आपला वाढला आणि म्हणून या विधानसभेमध्ये आपल्याला रेकॉर्ड करायचं आहे. तुम्ही रमेश बोरनारे सरांच्या मागे जसं मागे उभा राहिलात तसं या निवडणुकीत देखील आपल्याला उभं राहायचं आहे. तुम्ही काय काय दिली कामं केली हो, कुठे आहे ते काय?